तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पा वाजले पा 5. तर आता आमच्याकडे काय झालं ना, थोडा पाऊस पण पडला, तर तुम्ही माझे कपडे गिपडे कायचे पडेले. तर ना आमच्या विहिरीचं काम चालू आहे. तर आता भरपूर दिवस झाले काम चालू होतं, तर आता थोडं राहिले, आता काही काम राहील नाही जास्त. आणि आता आमच्याकडे ना थोडा पाऊस पण पडला. तर आता पहा काम चालू आहे विहिरीचं. तर विहिरीच्या कामाचा ना एक पण व्हिडिओ घेतला नव्हता. तर घेतले होते पहिले, ज्यावेळेस व्हिडिओ घेतले होते ना मी, तर काय झालं ना थोडं मोबाईलमध्ये प्रॉब्लेम झाला, तर त्याच्यानं ते व्हिडिओज काही टाकल्या गेले नाही. मग तर म्हणलं जाऊ द्या, मग आता काय म्हणजे व्हिडिओज टाकायला जमत नव्हते, काय झालं तर काय माहिती. तर त्याच्यानं मग व्हिडिओ काही टाकले नव्हते. ते पूजेचे ते व्हिडिओ ना पुरे मग डिलीट झाले त्याच्यामधून, असं झालं. तर आता पहा आता काम चालू आहे. तर हे पहा जे मोठे मोठे दगडं राहते का ते एक अंग टाकेले आणि जे लहान लहान राहते ना ते मधी मधी टाकेले. तर चला तुम्हाला दाखवते मी. तर आता ह्या असा दगड लागेले पहा मला विहिरीला. तर हे पहा, तर एवढा लय दगड निघून राहिले त्याच्यामध्ये. आणि जे मोठे मोठे म्हणजे जास्त आज ते काही लोक येईल नाही, कारण की 4-5 दिवस झाले पूर्ण काम बंद आहे आमचं. तर आता पाऊस पण चालू आहे ना, तर मग आता शेतीचे बी कामं आले थोडेफार, तर त्याच्या आहे ना त्याचे घरचे कामं चालू वाटतं. तर मग आता थोडं राहिले काम, काही शिल्लक राहील नाही आमचं, थोडंसंच राहिले. म्हणलं जाऊ दे तिकडं होईन नंतर, असं आहे. तर आता हे पहा हे जे मोठे मोठे दगड आहे ना हे एका साईडला टाकले आणि जो आपला बारीक मुरुम राहतो थोडा, म्हणजे मुरुम तर आहेच नाही तो, कारण की काय झालं ना पहिले 8 पुरुष व्हायला होती ती, आणि मग त्याच्यानंतर आम्ही आता 3 पुरुष दिली, तर मग अशी 10-11 पुरुष झाली, ती 11 पुरुष झाली. तर आता पहा एवढं मटेरियल आहे काही, आता पाऊस पडला बरं का, तर आत्ताच एवढंच उघडला. तर जे मग म्हणलं चला तरी व्हिडिओ घेऊन घेऊ म्हणलं आज. तर हे पहा ह्या अशी त्याच्यामध्ये ना ह्या अशा हे लागेल पहा. तर काय म्हणते त्याला उडदानी वाटतं ते, आणि गारीचं वाटतं त्याच्यामध्ये थोडं, हा गारीचं वाटतं ते. हे पहा असं आहे. तर असे दगडं लागेल त्याच्यामध्ये. आणि जे बारीक राहतं का ते तिकडं टाकेले थोडं, म्हणजे बारीक म्हणजे असं एकदम थोडं हे ते, आणि जे जास्तच मोठं आहे ना ते इकडे टाकेले, काही इकडं टाकेले आणि काही तिकडं दिसतं का ते पलीकडून, तर तिकडं पण मोठाले दगडं टाकेले. तर आता बा किरण उभं आहे ते अजून, तर आता थोडं काम राहिले. अहो बाई खाली उतर ना. तर आमच्या बाई जाऊन बसल्या आता तिथे दगडावर.
किती पाणी ना
खाली वय, खाली वय, खाली वय. तर तिला ना ते काय म्हणते हो त्याला,
बारीक.
हा, तर तिला ते सापडला वाटतं आता, तर ती ते पोहू राहिली. ते हे पाय पीटर तर ते अजून इथेच पडेल त्याचं सामान. तर आता काय काम बंद येतं म्हणल्यावर मग काही टेन्शन नाही. तर हे पाण्याचे येणंच हे होतं थोडंफार, मग अवकाळ होती एल बी असले तर, कारण की लांबची लोक आहे ना ते त्याच्या आहे ना त्याची यायला जायला अवकाळ होती, मग असं आहे.
तर हे पहा आता कुठे भैया ते गोळा ते ब्लास्टिंगचं राहतं का आपलं? ते हे पहा या असं राहतं वाटतं ते. मी बी कधीच पाहिलं नव्हतं बरं का. आता एवढी विहीर झाली पण कधीच पाहिलं नाही.
मी पाहिलं होतं.
ते पण याच्यामध्ये असं बारूद राहतं वाटतं मधी.
चिकट आहे ते पुरं.
चिकट आहे का?
हा, अरे चिंगामानी होते.
तर तिनं हातात घेतलं होतं वाटतं काढून, म्हणजे हातात चोळ वाटतं तिनं. तर ती म्हणते पुरं चिकट आहे म्हणे ते, असं बारूदवानी म्हणे पुरं ते. पाय असं आहे ते मधी. तर आता विहिरीचं एवढं काम झालं पण मी तर कधीच पाहिलं नव्हतं, कारण की ते कसं राहतं ते टोटे लावते ना त्याच्यामध्ये होतं वाटतं ते. तर विहिरीमधून ते ते काही फुटलं नाही वाटतं. तर मग ते तसंच वरच्या वर आलं, असं तारण बांधलेलं राहतं वाटतं वरून त्याला. तर ते व्हालामध्ये टाकते वाटतं त्याला. हा
दोन्ही कुंभीच्या तारा राहायच्या.
तर त्यानं मग आमच्या भैयानं पाहिले बरं का. आता तो काय म्हणून राहिला, दोन्हीकडून बी तारं राहते म्हणे त्याला.
आणि मम्मी त्या तारामध्ये जोडते बरं ते फोडायच्या टायमाला.
तर तारामध्ये जोडते वाटतं, काय माहिती त्याला बी काय माहिती. तो खाली गेला थोडी ना. तू गेला का खाली पलटी मारायच्या टायमाला?
नाही, पण मला असं वाटतं की ते तारामध्ये जोडत्या मग ते फुटतं.
तारामध्ये का? तर या पहा आता या असे दगड आहे पाय त्याच्यामध्ये.
नंतर ना गेलो तुम्ही खाली, पण तोटे मारण्यासाठी.
ये पहा. तर असे दगड निघले त्याच्यामध्ये. तर आता भरपूर मटेरियल निघलं ते, भरपूर म्हणजे लय निघलं. आम्हाला वाटलं नव्हतं एवढं निघलं म्हणून. पण विहीर आहे ना आमची 20 फुटाचं कडाई ते, तर त्याच्यानं जास्त निघलं ते. लहान असले का मग कमी निघतं, कारण की हे ना जास्त. आणि मटेरियल पहा तुम्हाला ते सांगते मी किती पडलं. तर इकडं बी ना असं हे पहा मोठे मोठे दगडं लावेले आणि पलीकडून पण लावेले आणि इथे मध्ये मध्ये पहा तर भरपूर मटेरियल पडलं त्याचं. इतकं वाटलं नव्हतं पडल म्हणून, पण जाऊ दे आता काय उखललं जाईन नंतर. तर आता आणि खर्च बी म्हणलं तर भरपूर लागतो तिला. आपण जर अशी जर नवी विहीर खंदायला म्हणलं तर एवढा खर्च लागत नाही, पण ज्यावेळेस आपण खाली खंदायला म्हणतो ना त्याला लय खर्च लागतो. मग असं राहतं. पण मग काय ना आमचं मन होतं विहीर करायची म्हणलं, पहिल्यानं आठवती ती करेल, तर मग आम्हाला वाटलं पुन्हा तीन पुरुष करू म्हणलं. तर मग आमची इच्छा होती तर करून टाकले असं आहे. पण मग करणं बी काही सोपं नाही राहत बरं का, कारण की जे शेतकरी ना शेतकऱ्यालाच माहिती राहतं किती दैना राहते म्हणून माणसाची. कारण की मालाचं कसं राहत असतं ना, पाऊस चांगला असला तर मग भरपूर माल होतो माणसाला. पण मग काय आहे ना, ज्यावेळेस पाणी नाही पडत मग त्यावेळेस लय अवकाळ होती, मग असं राहत असतं. पण मग काय मागच्या वर्षी थोडा पाणी पाऊस बी चांगला होता म्हणा. पण कसं राहायचं ना, माणूस एक एक रुपया जोडूनच काही बी करत राहायचं, माणसाच्या जीवाला लावून सनी असं राहतं. तर मग आमचं मन होतं समजा म्हणलं आता इतके करेल म्हणलं तर तीन करूनच घेऊ असं आहे. तर मग त्याच्यानं आम्ही करून घेतली. तर आता व्हिडिओ तर काही घेतलाच नव्हता आतापर्यंत केऱ्यांचा आणि ते. तर तेव्हा तुम्हाला सांगितलं मी पहिले घेतला होता, पण मग काय झालं आणि त्यावेळेस ते डिलीट होऊन गेले व्हिडिओ, असं झालं. तर आता इथे
खाली गेला घेतला तो टाकला बाई.
कोणता?
खाली गेलतो तेव्हा तू साबड्याने.
नाही, तो नाही टाकला. तर आम्ही काय झालं ना, तर तुमचे दाजी म्हणे का चाल म्हणे तू पण विहिरीमध्ये. तर मग काम थोडं राहिलं होतं, तर आम्ही भैया, मी, दीदी, पूजा पण आलती आमच्या संग आणि तुमचे दाजी, तर आम्ही समदे समदे गेलतो बरं का विहिरीमध्ये. तो पण व्हिडिओ घेतला होता मी. आता एखाद्या मग इकडं आले मी वावरामध्ये आणि ते म्हणे चाल म्हणे तुला पाहायला जाणं होतं. असं कोणतीच गोष्ट नाही का ते म्हणत नाही म्हणून मला असं आहे. तर त्याच्यातच माणसाचं जास्त खुशी राहते, बाकी काही बी हो. तर <laughs> मी तरी नाही म्हणत होते, ते काय म्हणे चाल म्हणे, मी नाही का म्हणे सोबती. तर आम्ही गेलतो मग खाली विहिरीमध्ये. कसं आहे ना, आता कोण जाणार त्या विहिरीमध्ये, जायची तर हिंमतच होत नाही. जे काम करते त्यालाच माहिती राहतं. असं इथं ते जात आहे तुमची दाजी जात आहे, एकदा दोनदा जात आहे ते, म्हणजे काम होस्तोवर गेलते ते. आता थोडंसं राहिले. तर ते म्हणे चाल म्हणे. पहिले बी खणली होती ना त्यावेळेस पण मी गेले नव्हते बरं का.
हाय.
हां खरं आहे. <laughs> तो नुसता हायच करतो, बोलाचं नाव घेत नाही मग. तर चला म्हणलं आपल्या विहिरीचं काम जाऊ जाऊ थोडंसं तुम्हाला. तर चला आता.